कर्जत कल्याण राज्यमार्गावरील नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरच एका कार चालकाने नेरळ विद्या मंदिर शाळेतील 3 शाळकरी मुलांना कारने उडवल्याची घटना घडली आहे. या अपघातात 2 शाळकरी मुलांना गंभीर दुखापत झाली असून मयूर मोहन पारदी या शाळकरी मुलाचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर कार चालक लोचन धुरी याला नेरळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नेरळ माथेरान घाट रस्त्यावरील जुमापट्टीजवळील धसवाडीतील राहणारे मयूर मोहन पारदी, भगवान सखाराम पारदी आणि विशाल आलो दरोडा हे नेरळ विद्या मंदिर शाळेत शिक्षण घेत असून आज नेहमीप्रमाणेच सकाळच्या सुमारास 7:30 वाजण्याच्या सुमारास नेरळ विद्या मंदिर शाळेत कर्जत कल्याण राज्यमार्गावरून पायी जात असताना अंबरनाथ येथील राहणारे लोचन धुरी हे त्यांची पत्नी आणि 9 वर्षाच्या पुतण्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथून अंबरनाथ येथे MH क्रमांक 5 CV 2834 या इर्टिगा कारने जाताना नेरळ पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावरच असलेल्या पटेल मार्ट येथे मयूर मोहन पारदी वय वर्ष 15 इयत्ता 11वी, विशाल आलो दरोडा वय वर्ष 17 इयत्ता 12वी, भगवान सखाराम पारदी वय वर्ष 17 इयत्ता 12वी या तिघांनाही धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातातील शाळकरी मुलांना उपचारासाठी प्रथम नेरळ येथील डॉक्टर शेवाळे यांच्याकडे नेले असता त्यांनी पुढील उपचाराकरिता बदलापूर येथील धन्वंतरी रुग्णालयात नेण्यात आले आहे. तर मयूर मोहन पारदी याला डोंबिवली येथील MS रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर नेरळ पोलिसांनी इर्टिगा कारसह गाडी चालक लोचन धुरी याला ताब्यात घेतले असून नेरळ पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर झालेला अपघात हा मयूर मोहन पारदी यांच्या मृत्यूच्या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामधील जखमी विशाल आलो दरोडा, भगवान सखाराम पारदी आणि मयत मयूर मोहन पारदी हे आदिवासी समाजातील असून या घटनेमुळे आदिवासी समाजावर मोठ्या प्रमाणात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चालक लोचन धुरी यांनी सुरुवातीपासूनच या अपघातात सामंजस्याची भूमिका घेत आपली चुकी असल्याचे कबूल केल्याचे आणि लोचन यांची पत्नी जखमी तरुणांना रुग्णालयात उपचारासाठी स्वतःहून सोबत गेल्याची माहिती समोर येत आहे.
जो सकाळी घटना घडली हे अतिशय दुर्दैवी आहे आणि हे घटना घडण्याचं कारण एकमेव आहे की सदर MMRDने प्रशासनाने जे काम केलेले आहे ते साखो बांधलेलं आहे पूर्णपणे, तो करोड रुपये खर्च करून, पण त्याचा उपयोग केवळ पार्किंगसाठी होत आहे. तो जर चालू झाला असता तर गाडी नेताना किंवा गाडी चालवताना कुठलाही अडथळा आला नसता. परंतु हे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं ह्यो अपघात घडलेला आहे आणि प्रशासनाने आता तरी जागे होऊन सदर त्या ठिकाणचे जे काम अपूर्ण आहे ते पूर्ण करावे आणि जे आता पादरीबाई पेट्रोल पंप तर कॉलेजपर्यंत रस्ते, नेरळ कॉलेज, नेरळ विद्या मंदिरपर्यंत रस्त्यावर स्पीड ब्रेकर योग्य ठिकाणी लावावे. या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणी अनेक वेळा अनेक वेळा आम्ही त्यांना मागणी केली का या ठिकाणी स्पीड ब्रेकर करा द्यावा, परंतु कुठल्याही प्रकारचे त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर तयार लावला नसल्यामुळं जो अपघात घडलेला आहे. आणि जे रस्त्या शेजारी जे अतिक्रमण आहेत ते वेळेस हटवावी, नाही तर अजून एखादा मोठा गुन्हा घडू शकतो. शासनाने जर याकडे दखल न घेतल्यास आम्ही आमच्या समाजातर्फे कर्जत हुतात्मा चौक, नेरळ हुतात्मा चौक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत.
सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.